आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. शेतकऱ्यांनी ढोर मेहनत करून पिकवलेला शेतमाल कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विक्रीस आणला असता त्या पिकाची जीवापाड राखण करून देखील काही उपयोग होत नसल्याचे चित्र निर्माण झाले आहे. वाशिम जिल्ह्यातील मंगरूळपीर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना याचा अनुभव येत असून तेथील बळीराजाला या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. पावसाळ्याचे दिवस सुरू झाले असून लाखो रुपये खर्च करून शेतकऱ्यांनी पिकवलेल्या शेतमालासाठी निर्माण केलेल्या टीन शेडमध्ये शेतमाल ठेवण्यासाठी जागा शिल्लक नाही म्हणजे काय? शेतात राबवणाऱ्यांसाठी ग्रामीण भागात एक म्हण प्रचलित आहे, दोन बैलासोबत शेतकरी तिसरा बैलासारखा राबतो आणि हे अगदी खरं आहे. अशीच परिस्थिती राहिली तर शेतकऱ्यांना कधीच अवसान येणार नाही. मागील काही दिवसांपूर्वी मानोरा येथील एका शेतकऱ्याचा लाखो रुपये खर्च करून भुईमुगाचे उत्पन्न काढून बाजार समितीमध्ये विकण्यासाठी आणला होता, परंतु सुरक्षित जागेअभावी शेतकऱ्याचे शेतमाल भुईमुग हा अशाच कारणामुळे वाहून गेला होता व त्याचे जवळपास दोन ते अडीच लाख रुपयांचे नुकसान झाले होते. तेव्हा राज्याचे कृषी मंत्री आणि मंगरूळपीर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यांनी या बाबीकडे गांभीर्याने बघून शेतकऱ्यांच्या हक्काच्या जागेवर व्यापाऱ्यांना मज्जाव करावा आणि शेतकऱ्यांचा शेतमालावर ओट्यावर असायला पाहिजे या नियमाचे पालन करण्याची ताकीद व्यापाऱ्यांना द्यावी, एवढी शेतकऱ्यांची माफक अपेक्षा आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.